रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये राज ठाकरेंचा आज कार्यकर्ता मेळावा पार पडलेला आहे. यावेळी राज ठाकरेंनी महानंद डेअरी गुजरातला जाणार यावरून महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. तर सरकारचा लाचार आणि मिंदे असा उल्लेख करत राज ठाकरे यांनी शिंदे सरकारवर जोरदार टीका केली आहे.
ज्या प्रकारचं राजकारण आज देशभरामध्ये सुरू आहे, ज्या प्रकारची न्यायालयीन व्यवस्था सुरू आहे, उद्या मुंबईला हात घालायला वेळ करणार घेणार नाहीत ते. उद्या महाराष्ट्राचे तुकडे करायला, विदर्भाचा तुकडा पाडायला वेळ लावणार नाहीत ते. आपल्या महाराष्ट्राचा विकास आराखडा ब्ल्यूप्रिंटच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की Marathwada मधली पाण्याची परिस्थिती आता अशी आहे की जवळपास विहिरीला आठशे नऊशे फूट खाली पाणी लागत नाही. अशी महाराष्ट्रातली, Marathwada तली आत्ताची परिस्थिती आहे. कारण आपल्याकडचे नेते लाचार झालेले आहेत, मिंधे झालेले आहेत, पैशाने वेडे झालेले आहेत, त्यांना सत्व कळत नाही, त्यांना पाठीचा मणका नाही, स्वाभिमान नाही, काही नाही. आज इकडून तिकडे गेले, तिकडून तिकडे गेले, तिकडून तिकडे गेले.